हा
ते आम्ही याच्या पहिले बागायतच करून आले.
हा
तर ह्या पंधरा वर्षामध्ये ह्या वर्षाचा जो बाग आहे तुमच्या ट्रीटमेंटमुळे आम्ही पुढे आहे यावर्षी.
हा हा अच्छा, म्हणजे हा
आणि जे बागाची हाईट आहे एक सारखी अशी खालीवरी नाही आहे.
अच्छा,
जे बी झाडपं असेल ते एकाच याच्यावर येईल.
हा, म्हणजे साहेबांचं काय म्हणणं आहे की आज जर प्लॉट पाहिला ना तर खोडाच्या बाबतीत झेरॉक्स प्लॉट वाटतोय असा, याला पहा त्याला पहा त्याला पहा त्याला पहा, सेम येणार.
एकच नंबर आहे.
बरोबर आहे.
तुम्हाला काय वाटते,
आम्हाला एक चांगलं वाटतंय तो, असं काही खराब इतरांना वापरायला पाहिजे, त्याचा फायदा घ्यायला पाहिजे.
इतरांनी वापरलं पाहिजे का नाही?
शेतकऱ्याला शेतकरी सुधारीन,
हे महत्वाचं बोलले बरं का,
शेतकऱ्याला,
शेतकरी सुधारीन. हे आपलं तेवढंच करता किंवा शेतकरी दोन शेतकरी जमा करा, हे त्यांना दाखवा काय होतं काय नाही, हे कशामुळे चर्चा झाली तर आपला शेतकरी सुधरील.
चर्चा झाली पाहिजे.
बरोबर आहे का नाही?
हां
बरोबर आहे.
म्हणजे.
साहेब नमस्कार, तुमचं नाव गाव पत्ता मोठ्याने सांगा जरा.
नमस्कार. कृष्णा पुंडलिक तायडे, राहणार खातगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. बरोबर.
तर आपला एक केळीचा बाग आहे, तर हे किती क्षेत्र आहे?
हो. हे दोन एकर
दोन एकर. किती खोड लावली आपली? हे एक्केचाळीस आहे.
एक्केचाळीस.
तर याला आपण वापरा बायो ऑर्गॅनिक मार्गदर्शन घेतो, बरोबर आहे ना? कधीपासून सुरू केलं होय वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन?
हे आपण ज्या टायमाला लाव लागवड केली त्यापासून.
बरं, लागवड कधी केली आपण?
वीस नोव्हेंबर.
हा, वीस नोव्हेंबर, बरं का?
वीस नोव्हेंबर.
हा.
तर <clears throat> वीस नोव्हेंबर आणि आजची तारीख काय?
आजची आपली
सहा जानेवारी दोन हजार चोवीस, बरोबर ना?
हा सहा जानेवारी दोन हजार चोवीस.
तर जवळपास वीस, काय सांगितली तुम्ही लागवडीची तारीख?
वीस नोव्हेंबर.
वीस नोव्हेंबर ते वीस डिसेंबर झाला एक महिना.
हा, एक महिना.
त्याच्यानंतर हे दहा ना सहा सोळा दिवस झाले, म्हणजे जवळपास सेहेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे आपला, बरोबर आहे ना?
वा ठीक ठीक आहे.
तर सेहेचाळीस दिवसात इथे तुम्ही सुरुवातीपासून आपलं जे मार्गदर्शन आहे त्याचा अवलंब करताय.
हो, बरोबर.
फक्त आपल्याला त्याचं काय केलं, हे आपली पूर्व अवस्था आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आता तुम्हाला या वापरा बायो ऑर्गॅनिकच्या माध्यमातून काय अपेक्षा आहे याच्यासाठी आपण थोडस हे नियोजन करतो, बरोबर आहे ना?
हो हो.
तुमच्या काय अपेक्षा आहे वापरा बायो ऑर्गॅनिक कडून?
वापरा ऑर्गॅनिक पूर्ण अशा आहे की बा थोडं चांगलं पीक घेतलं पाहिजे.
पीक चांगलं दिसलं पाहिजे अजून,
अ, पुढच्या हेतूचे आहे ना की आपलं माल चांगल्या प्रमाणात एक्सपोर्ट झाला पाहिजे.
बरोबर, म्हणजे माल एक्सपोर्ट पण झाला पाहिजे असं आहे ना?
हम्म.
म्हणजे थोडक्यात काय आहे की पीक तर चांगलंच पाहिजे, चांगलं दिसलं नुसतं दिसून पण फायदा नाही, ते त्याचा आउटपुट बी चांगला मिळाला पाहिजे, बुंदा वादा वजन सगळ्या गोष्टी आहे, बरोबर आहे.
हो, फायदा नाही. बुंदा वगैरे हे चांगला. हम्म.
याच्यासाठी आपण हे मार्गदर्शन घेतोय.
हो
पण आता या जवळपास सेहेचाळीस दिवसात तुम्हाला सुरुवातीपासून घेतल्यानंतरचा तुमचा काय अनुभव आहे याच्यात, की काय वाटतं तुम्हाला,
हो. चांगला रिझल्ट आहे बा.
रिझल्ट कसा चांगला तुम्हाला वाटतो ते आम्हाला थोडंसं सांगितलं आपल्या शेतकरी बांधवांना.
चांगला आहे.
तर थोडस त्याला आपल्याला बोलता येईल त्याच्यावर, बरोबर आहे ना?
मग
काय चांगला वाटतो रिझल्ट तुम्हाला?
की आज शेहेचाळीस दिवसाचे एवढा आपल्या बरोबरचे प्लॉट आहे ते पण नाही एवढा.
नाही ना? म्हणजे याच्यात थोडक्यात काय होतं इथे की या झाडाची ग्रोथ जी आहे ती थांबलेली नाही, अंतरी चांगली आहे, येणारं पान मोठं येतंय, रुंद येतंय, बरोबर.
ग्रोथ बी चांगली आहे आणि अंतरही चांगली आहे.
शिवाय तुमच्या बरोबरीचे तुम्ही म्हणतात की असे प्लॉट नाही आहेत, बरं ठीक आहे की आपण ती गोष्ट जाऊ द्या, पण हे दिसतंय ना आपल्याला डोळ्यानं, तिच्याशी आपल्याला काही तुलना नाही करायची. हे डोळ्यानं दिसतंय की तिची हाईट, आता ते बघा ते पलीकडचं झाड, हे आतापासून त्याच्यात अंतरी आहे फक्त सेहेचाळीस दिवसामध्ये आहे ना. तर येणाऱ्या काळामध्ये आपण बघणार आहोत कशा पद्धतीनं खरंच आपण तिथपर्यंत पोहोचतो का नाही. तर हे सगळं वापरा बायो ऑर्गॅनिक, आपण तर निमित्त मात्र इथपर्यंत येतोय, करणारे तुम्हीच आहे आणि वापरा ऑर्गॅ बायो ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी आहे, बरोबर ना. तर येणाऱ्या काळामध्ये आपण बघणार आहोत खरंच काय होत आहे या गोष्टी बदल होतात, कसे वाटतात. चालते सर, तुम्ही जी माहिती दिली वापरा बायो ऑर्गॅनिकला त्याबद्दल तुमचं धन्यवाद.
हे डबे आपले.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं जरा नाव, गाव, पत्ता मोठ्याने सांगा.
कृष्णा पुंडलिक तायडे, राहणार खातगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
तर आपलं हे केळीचा बाग आहे, किती खोडं येतो?
हो. हे बेचाळीसशे.
बेचाळीसशे. आणि याला आपण सुरुवातीपासून वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतलंय, बरोबर आहे.
हो.
सुरुवात म्हणजे तुम्ही लागवडीपासून, बरोबर आहे ना?
लागवडीपासून. हो.
लागवड केली आणि लगेच कॉल झाला होता आणि नियोजन केलं तुम्ही.
हो. हो.
तर आता इथे तुम्ही थोडंसं हे सांगा की ही लागवड कशा पद्धतीने केली होती तुम्ही? आपल्या शेतकरी मित्रांना तेवढं एक आयडिया येईल त्याची.
हे
हां,
ही लागवड म्हणजे आपण वीस नोव्हेंबरची लागवड आहे आपली.
वीस नोव्हेंबर.
नोव्हेंबर.
आजची तारीख काय?
आजची दहा दहा ऑगस्ट आहे.
दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस, बरोबर आहे.
हां, आता चोवीस
म्हणजे आता जर आपण नोव्हेंबर म्हटलं, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, बरोबर आहे ना?
ऑगस्ट.
तर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, म्हणजे साधारण एक नववा महिना हा चालू आहे. तर आता हे निस्वन होऊन किती दिवस झाले?
हो. निसून होऊन आता आपला दीड महिना झाला.
दीड महिना, म्हणजे साधारण साडेसात महिन्यामध्ये तुमचं हे निस्वन झाली, साडेसात महिन्यात, बरोबर आहे ना?
हं. हो. फुलं हो.
आता हे आपला विषय राहिला की सविस्तर सांगा की कशा पद्धतीने आपण नियोजन केलं होतं याचं लागवडीचं.
याचं नियोजन म्हणजे आपण बेड पाडले, बेडवर लाव केळीचे रोप लावले आपण.
बरोबर, हां, याला मल्चिंग होतं तुमचं, बरोबर, उन्हाळ्यामध्ये, कारण फुल टेम्परेचरमध्ये असणार होता तो भाग, त्याच्यामुळे तसं नियोजन केलं होतं, बरोबर.
मल्चिंग टाकलेलं होतं आपण उन्हाळ्यात. हो. हो.
त्याच्यानंतर पुढे हे आपलं रोहर आणि ग्रोथर वापरा बायो ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी कधीपासून सुरुवात केली लागवडीनंतर?
पुढे मग आपलं हां. हे आपण रोप लावलं त्याच्यात दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लगेच ड्रिचिंग सुरू केली.
बरोबर आहे.
हं.
म्हणजे ॲक्च्युली इतर काही गोष्टी असतील त्या करून आपण, कारण त्याच्या अगोदरच नियोजन केलं होतं आणि लगेच रोहर ग्रोथरचं ड्रिंचिंग केलं, मग याचा त्यावेळेस काय फायदा दिसला तुम्हाला?
हो. ड्रिचिंग केली. त्यावेळेस म्हणजे ज जसं आपण रोप लावलं त्या टायमाला रोप लावल्यावर आपले काही रोपं माना टाकून देतात, म्हणजे खराब होतात.
हां,
तसा काही प्रॉब्लेम आठवला नाही आणि आपण मरदरसुद्धा लावलेली नाही आहे.
बरोबर. म्हणजे इथे एक फायदा काय झाला की प्रत्येकाला बा तूनचा प्रॉब्लेम येतो है ना, मर होते काही होतं, तर तिथे तुम्हाला ते जाणवलं नाही.
हो. नाही.
आणि याच्या अगोदरचा अनुभव काय तुमचा?
याच्या अगोदर आपल्या शेतात मरझर व्हायची.
कितीतरी टक्के साधारण?
ते तर म्हणजे दोन सात आठ हजार खोडामध्ये दोन हजार अडीच हजार किंवा व्हायरस याचा काही रोपाचा फॉल्ट राहायचा.
अच्छा. हा, तर ह्या सगळ्यांमधून आपण या टेक्नॉलॉजी ज्यावेळेस वापरली त्यावेळेस तुमचं दुखणं तिथलं काय झालं, ते थांबून गेलं डायरेक्ट.
थांबून गेलं.
म्हणजे त्याला काय झालं थोडक्यात, रोहर ग्रोथरमुळे आणि आपलं सिलिकॉन म्हणजे जी टेक्नॉलॉजी आहे आपली, त्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण पुढे जात होतो, बरोबर आहे ना.
हो. पुढे जात.
हा अनुभव तुम्हाला एक चांगला वाटला.
हो.
आता याच्या पुढे तुम्ही खताचं नियोजन केलं, त्याच्यानंतर पाण्याचं अक्षरशः का जर बाग जर म्हटलं ना आज रोजी तुमची मेहनत खूप आहे आणि बघण्यासारखा बाग आहे, त्याची स्वच्छता सगळ्याच गोष्टी क्वालिटीच्या आहे, बरोबर आहे.
हं.
याला कोणाचं दुमत आहे का आपल्यापैकी कोणाचं? हा आहे की नाही? त्याच्यामध्ये मेहनत आहे खूप, तर खरंच बघण्यासारखं आहे. आता इथे आपण <clears throat> वेळोवेळी त्याची आपली पूर्वावस्था, त्याच्यानंतर हे पण आपल्या शेतकरी मित्रांना आपण याच्या अगोदर दाखवलेलं आहे, पण आजची स्थिती आपण सांगतोय, पुन्हा आपण ते घेतलंच त्याच्यामध्ये.
हो. बरं. हो.
आता दरवर्षी आपली निस्वन जी आहे ती कितव्या महिन्या होते महिन्यामध्ये होते साधारण?
ते सहाव्या सातव्या महिन्यात व्हायचे, पण अशी निसवण व्हायची की एक दोन टप्प्यात की बा आता सातशे पाचशे झाड निसवलं, मग नंतर अजून हजार, तसं निसवडायचे.
बरोबर. हा हा महत्वाचं आहे. हा हा
यंदा दोनच टप्प्यात आपली निसवड होऊन गेली.
पूर्ण बागेचं काय झालं, दोन टप्प्यामध्ये निसवळ झाली.
निसवड होऊन.
म्हणजे हा एक ती एक तिसरा फायदा आपल्याला दिसतोय, बरोबर, की निसवळीचं जे प्रमाण जे होतं ते सारखं आपल्याला वन टाइम दोन टप्प्यात साधारण सुरुवात झाली, एका महिन्यामध्ये सगळं आटपास आटपलं साधारण, आहे की नाही.
हो. हो. हो.
आणि आता साधारण दीड महिना झाला. आता दुसरी गोष्ट, या बुंद्याच्या बाबतीमध्ये पानाची अंतरी बरं का आणि व्हायरस याच्याबद्दल तुम्हाला काय, हे टेक्नॉलॉजीचा वापर केल्यामुळे काय फायदा झाला?
पानाच्या अंतरी म्हणजे आपण लावलं ज्या टायमाला आपली ड्रिचिंग झाली तेव्हा डायरेक्ट आपल्याला तिचा रिझल्ट यायला लागून गेला.
हं. हं. रिझल्ट म्हणजे कसा?
रिझल्ट म्हणजे पानाची अंतरी
अच्छा, म्हणजे दोन पानांमधलं जे अंतर होतं ते तुम्हाला प्रॉपर मिळालं.
तेच लावले तेव्हापासूनच अंतरीत मिळत गेलं.
अच्छा, मिळत गेलं, बरोबर आहे ना?
गुच्छा झालाच नाही झाडाचा, झाड थांबलंच नाही बुवा.
थांबलंच नाही. अच्छा, दुसरी गोष्ट करपा, बऱ्याचशा करप्याबद्दल म्हणजे तुम्हाला काही जाणवलं का करप्याचं असं काही?
करपा करपा नाही. हं. नाही, करप्याचं काहीच जाणवलं नाही आपल्याला.
त्याचं पण काही नाही जाणवलं. म्हणजे एकंदरीत काय झालं, ते या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण इतर काही घेऊन चालत होतो त्यावेळेस झाड कसं निरोगी दिसत होतं आपल्याला, बरोबर आहे ना.
निरोगी सर.
तुमचा एक प्रॉब्लेम होता परत तिकडच्या एका,
तिकडल्या तिकडे आपल्याला खोडं उठायचं नाही, पण आज डेव्हलपमेंट सगळी सारखी आहे.
हा बरोबर आहे ना.
हो.
म्हणजे बरं का साहेब, की तो जो टप्पा होता त्यांनी सांगितलं होतं साहेब इथला हा टापू म्हणजे उठतच नाही म्हणे, हा खूप त्रास देतो आम्हाला. तर त्याला आपण स्पेशली असं काही ट्रीट केलं रोअर ग्रोथर आपल्या टेक की तिथे आज रोजी तिथे पण निस्वन झाली आहे ना.
सारखं आहे.
हा, आता साधारण या हा जो वादा पडला आहे आपला शिवाय आंतरी, याच्याबद्दल तुम्ही काय सांगू सांगू शकता?
हो. जे पहिल्या स्टेपले डायरेक्ट दांडू लांबा फेकला होता ते साहेब.
हां, त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं?
त्यावेळेस आपण पाहिलंच नाही होतं ना एवढं आजपर्यंत की दांडू एवढा लांबा फेकीन म्हणून.
म्हणजे एवढ्या पद्धतीनं वादा लांब येऊ शकतो हे आपण बघितलं नाही तर तुम्ही मला कॉल करून विचारलं की का हो साहेब हे दंडे तर लय लंबे लंबे आहे, याचं काय करायचं, काही चुकलं का आपलं, बरोबर आहे ना?
हो. हं. हो. हं.
मग आता काय वाटतं त्याच्यामध्ये?
आता ते काहीच वाटत नाही ना दंड्याचं किंवा आता त्या गडाच्या नसतं दंडू असं वाटतं की आता.
हां, म्हणजे दोन फणीतलं अंतर पण चांगलं आहे, जवळपास एक फुटाचं अंतर आहे दोन फण्यांमध्ये, बरोबर आहे ना?
हो. हो.
म्हणजे काय झालं की सिस्टीममध्ये सगळं जे आहे हे येत गेलं आणि तुम्ही त्याला महत्त्वाचं एक आहे बरं का साहेब इथे, की त्या गोष्टीला त्यांनी ज्यावेळेस चर्चा झाली त्यावेळेस रिस्पॉन्स दिला की असं होऊ शकतं बुवा, आणि ते प्रयोग प्रयोग आजच्या तिथीला प्रयोगच म्हणू आपण, पण तो प्रयोग जो आहे तो तिथे त्यांच्या मनाने प्रयोग होता, पण आपला तो अनुभव होता.
हो.
मी काही तत्वज्ञानी नाही आहे, अनुभव शेअर करतो आपण, जे फिरतो, जे काही गोष्टी शिकलो आतापर्यंत ते शेअर केल्या आणि त्याच्यानुसार हे काम केलं. तर इथे काय दिसलं आपल्याला या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून की सगळ्या गोष्टी तुम्हाला आज रोजी व्यवस्थित दिसत आहे.
हं, हो.
आता थोडक्यात आपण काय करू की इथे बरं का सर, आणि तुम्ही इकडे या जरा, आपण थोडासा परिचय करून घेऊ. साहेब तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा मोठ्याने जरा.
भरत पाटील, पळसखेडा.
अच्छा, पळसखेड्याचे. साहेबांचं नाव?
सोपान चंदू तायडे, खातगाव.
अच्छा,
किशोर नारायण शिंदे, खातगाव.
साहेबांचं नाव?
विकास अर्जुन भोई, खातगाव. आपलं
तुमचं?
ज्ञानेश्वर पांडुरंग पाटील, खातगाव.
अच्छा, तायडे साहेबांचे वडील आहेत बरं का, सगळ्यात आपल्या ज्येष्ठ थोडक्यात म्हटलं तरी चालेल, अनुभवानं सगळ्याच गोष्टीनं मोठे आहेत हा.
शिवाजी पवार, खातगाव.
आणि यांच्या मार्गदर्शनाखाली ॲक्च्युली चालतं हे सगळं. यांचं तर आहेच, हे तर करतच टेक्निकली, पण यांचं महत्त्वाचं की काय कधी केलं पाहिजे आणि खरंच आपण जे आपले जे मार्गदर्शक देतात माहिती बरं का, वापरा बायो ऑर्गॅनिकचे, तर हे खरंच योग्य आहे का, तर यांनी त्या गोष्टीला दुजोरा दिला वेळोवेळी, म्हणून हे सगळं घडलं, बरोबर आहे ना? म्हणजे त्यांना ते योग्य वाटलं ना मार्गदर्शन, आणि त्यांनी त्याला हुंकारा भरला म्हणून हे सगळं दिसतंय.
हो.
ते महत्वाचं म्हणजे यांचे लहान बंधू साहेब, तुमचं नाव सांगा जरा. हा, यांची जास्त धडपड असते प्रत्येक गोष्टीमध्ये दोन नंबरला. आणि लांबून आपल्याकडे आता आम्ही जे आपले जे सहकारी आहेत सर्व तर इथे आहेत, तर इथून करमाळ्याहून आपले जे रामेश्वर घोगरे साहेब आहेत आहे हे पण इथे आहेत, त्याच्यानंतर साळुंके साहेब आहेत सोबत बरं का, खास हे बघण्यासाठी की खरंच काय असतं, टेक्नॉलॉजी काय काम करते, शिवाय मार्गदर्शन काय काम करतं. आणि महत्त्वाचं ही जी कन्सेप्ट जी आली ना साहेब, हे मला काय आवडली तर या अनिल स मेहर सरांची आहे. ते आता कॅमेऱ्यात आपल्याला सगळ्यांना घेत आहेत. त्यांनी एक इथे एक काम केलं कसं की आपण जे काही घडतंय ना ते जसंच्या तसं दाखवलं पाहिजे शेतकरी बांधवांना, आणि ते जर दाखवलं तर कुठेतरी काहीतरी एक वेगळा मार्ग जाऊन आपण वेगळ्या प्रगतीच्या दिशेनं जाऊ शकतो, बरोबर आहे ना?
बरोबर. हो.
सुधारणा होत सुधारणा होत राहते.
जसं आहे तसं दाखवायचं, हा सुधारणा होत राहते त्याच्यामध्ये, बरोबर आहे ना?
हो.
तर ही कन्सेप्ट आवडली आणि त्याच्यामुळे आम्ही सोबत एकत्र आलो सर्व, की जेन्युइन कन्सेप्ट आहे, सगळ्यांच्या हिताची आहे, बरोबर आहे. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, तर आतापर्यंतचं शेड्यूल आपण वापरलं आहे. तर थोडक्यात साहेब तुमचं काय मत येतं आता की बाग बघितल्यावर तुम्हाला काय वाटलं असं?
पण चांगलं वाटलं.
तसंच कसं चांगलं तुमच्यामध्ये काय तुमचा केळी केळीचा अनुभव आता किती वर्षाचा आहे?
चांगलं म्हणजे आपला पाच सहा वर्ष आले आमदार.
बरोबर आहे ना?
हो.
हा, तर तुम्हाला काय तिथे जाणवलं की याच्यात आपलं याच्यामध्ये काय
म्हणजे दीड महिन्याच्या मानानं म्हणजे वादा पण चांगला वाटला आता.
हा
कारण बारे वादा लांबण्याचा वेळ अजून अजून पुढे बाहेर वाजता, पण ह्या ह्या जो दीड महिन्याचा कालावधी गेला त्या कालावधीत वादा चांगला वाटला आपल्याला.
पुढे आहे अजून. हा हा चांगला वाटला. अच्छा, ओके, म्हणजे ते तुम्हाला आवडलं, अंतरी सगळं चांगलं.
अंतरी मिंतरी सगळं चांगलं वाटलं. हो.
ओके ओके ओके. साहेब तुमचं काय मत आहे?
तेच आहे ना सगळं व्यवस्थित.
सगळं सगळं व्यवस्थित.
हां,
ऑलरेडी आपल्याला बी घ्यायचं आहे, आपण पण साहेबांनी पण यूज केलेलं आहे.
घ्यायचं आहे.
पाटील साहेब तुमचं काय मत आहे इथे?
हो हो.
आता कालचा भाग बघितला सर तुम्ही आणि त्याच्या हा नंतरचा आहे थोडक्यात, कालचा तो पुढे आहे आणि हा लेट आहे.
हा कालचा बाग पण बघितला मी आणि हा पण बघितला. हो, आणि हा थोडा लेट आहे, पंधरा वीस दिवस.
तुम्हाला काय वाटतं?
हा ना, क्वालिटी एक नंबर वाली आहे.
एक नंबर, म्हणजे इथे पण त्याच जसं तिथे घडलंय तसंच इथे आहे, बरोबर आहे, आहे की नाही?
हो, जसं तिथे आहे, तसं इथे आहे. हो हो.
हा, साहेबांचं काय मत
अलीकडे.
सांगा जरा, तुम्हाला काय वाटतं? अहो आपल्याला कोणी असं सांगणार नाही, असा प्लॅटफॉर्म शेतकऱ्याला कोणी उपलब्ध नाही करणार.
नाही, चांगलं वाटतं. हे बा, आम्ही काही केळी लावत नाही, पण मी यांच्यासोबत म्हणजे पाच सहा वर्ष झाले आहो आणि म्हणजे याच्या पहिले जे प्रोडक्ट वापरत होते त्याच्यापेक्षा हे ह्यावर्षी चांगली क्वालिटी आहे मालाची.
हा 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 अच्छा, म्हणजे असा अनुभव आपल्याला दिसला नाही याच्या अगोदर, बरोबर ना?
दिसला नाही. हां, बरोबर.
हा साहेब आपण थोडस पुढे या, तुमचं काय मत आहे याच्याबद्दल?
नियोजन चांगलं आहे, खतांचं नियोजन व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे बॅलन्सिंग आहे, बॅलन्सिंग आहे, वेळोवेळी केलं आहे, महत्त्वाचं आहे
नियोजन चांगलं आहे, बरोबर, म्हणजे बॅलन्सिंग केलं ना सगळ्या गोष्टी, आहे की नाही? वेळोवेळी केल्या, महत्वाचं हे महत्वाचं आहे. शिकण्यासारखं आहे का इतर शेतकऱ्यांना, आपल्या शेतकरी बांधवांना, आहे की नाही?
आणि शिकण्यासारखं आहे, शिकण्यासारखं आहे.
तर थोडक्यात
मेहनत आणि स्वच्छता आणि वेळोवेळी कामं
हा बरं. आणि आज रोजी बागेबद्दल, घडाबद्दल, खोडाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
पद्धतशीर आहे.
आता महत्वाचं म्हणजे जे अनुभवी आहेत आपले काकाश्री, तर तुमचं काय मत आहे?
हां.
आता तुमचा अनुभव बघा, पंधरा वीस वर्ष झाले तुम्ही या क्षेत्रात आहे, जन्मल्यापासून हेच काम चाललंय, बरोबर आहे.
हो, हेच काम चालू आहे आपल्या शेतीचं. हां,
तर मागच्या इतर वर्षांचा अनुभव आणि या वर्षाचा अनुभव याच्यात आम्हाला तफावत सांगा फक्त.
याच्यात आम्हाला तफावत म्हणजे अशी आहे की आम्ही याच्या पहिले बागायतच करून आले, तर ह्या पंधरा वर्षामध्ये ह्या वर्षाचा जो बाग आहे तुमच्या ट्रीटमेंटमुळे आम्ही पुढे आहे यावर्षी.
हा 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 अच्छा, म्हणजे हा
आणि जे बागाची हाईट आहे एक सारखी अशी खालीवरी नाही आहे, जे बी झाडपं असन ते एकाच याच्यावर येईल.
अच्छा, हा म्हणजे साहेबांचं काय म्हणणं आहे की आज जर प्लॉट पाहिला ना तर खोडाच्या बाबतीत झेरॉक्स प्लॉट वाटतोय असा. याला पहा, त्याला पहा, त्याला पहा, त्याला पहा, सेम येणार, बरोबर
एकच नंबर आहे.
तुम्हाला काय वाटतंय,
आहे.
आम्हाला एक चांगलं वाटतंय तो, असं काही खराब इतरांना वापरायला पाहिजे, त्याचा फायदा घेतला पाहिजे शेतकऱ्याला.
इतरांनी वापरलं पाहिजे का नाही?
शेतकरी सुधारीन,
हे महत्वाचं बोलले बरं का,
शेतकऱ्याला?
शेतकरी सुधारीन. हे आपलं तेवढंच करता की बा शेतकरी दोन शेतकरी जमा करा, हे त्यांना दाखवा काय होतं काय नाही, हे कशामुळे चर्चा झाली तर आपला शेतकरी सुधरील.
चर्चा झाली पाहिजे,
बरोबर आहे ना?
हां,
बरोबर आहे ना.
म्हणजे तर
तर आता महत्वाचं म्हणजे बरं का, हे सगळं तुम्हाला मगाशी उल्लेख केला मी की कन्सेप्ट ही अनिल मेहर सरांची, बरं का, आणि त्या कन्सेप्टला आपण कुठेतरी चांगलं वाटलं म्हणून न्याय द्यायचा आपण या माध्यमातून प्रयत्न करतोय सर्वजण, आणि त्याच्यासाठी तुमची पण साथ तेवढीच गरजेची आहे, बरोबर आहे ना सर? काय वाटतं तुम्हाला आता?
मला आता विषय असा आहे की आपण सगळे सुज्ञ आहेत, असं काय हा विषय नाही की तुम्हाला तिकडून यायच्या अगोदर सांगितलं की आमच्या कंपनीबद्दल चांगलं आहे म्हणून असं बोला, अशी काही चर्चा नाही. म्हणजे आपण ह्या सगळ्या गोष्टीचा असा मुद्दा उल्लेख का करतो की जसं आहे तसं ज्यावेळेस प्रेझेंट आपण करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस समोरच्याला समजण्यावाले को इशारा काफी आहे. आणि बाकीच्यांना मग काय थोडक्यात आपण म्हणतो की अभिषेक घातला तरी देव पावला नाही. जर हात जोडून देव पावत असेल आणि त्याला परत तुम्ही अभिषेक करून पावत नसेल तर तिथं जे जे त्यांनी ठरवून घ्यायचं की काय चुकलं आपलं.
काय
कारण आपण हा धावण्याचा काय प्रयत्न करतोय छोटासा, की एक दिशा देण्याचा प्रयत्न करतोय, आणि ती दिशा अशी नाही दशा करण्यासारखी की आज सरांनी ह्याच पाठीमागं एक पूर्वावस्थेत शूटिंगला मी
दिशा देण्याचा किंवा नाही.
हम्म.
दुसऱ्या तिसऱ्या अवस्थेत सर सरांकडे की तिथं पूर्वावस्थेला तुमची पाण्याची टाकी, तिथं तुमचं काहीतरी हार्वेस्टिंग चालू होतं पलीकडच्या प्लॉटचं, गाडी वगैरे, आणि सर तुमची शूटिंग काढत होते म्हणजे घेत होते, आणि मी वैयक्तिक कॅमेरा धरून होतो.
पाळा चालू होता आपला. हम्म हम्म. हम्म.
बरोबर.
आणि आज पण मी तिथनं तुम्ही सगळे आत घुसताना मी तिथनं एक पूर्वावस्था काढून ठेवली आणि त्याच मधल्या लाईनमधून इथं आलो. म्हणजे विषय असा आहे की मार्केटमध्ये दोन तीन गोष्टी अशा आहेत की नाही बोलायला पाहिजे, पण मला प्रत्येक वेळेस बोलावंच वाटते. बिनबुडाचं कलांडतं म्हणजे ज्याला काही एक विश्वासाचं बुड नाही ते कलांडतं शंभर टक्के. दिशाहीन काम दशा करतं. म्हणजे आपण एक ज्ञानाची दिशा जर कुठं घेतली नाही तर एक पालत्या घागरीत जसं पाणी घुसत नाही तसं आपण कष्ट करू शकतो, खर्च करू शकतो, वेळ पण जातं, अपेक्षित उत्पादन का मिळत नाही तर दिशाहीन काम आहे. तर त्याला ज्ञानाची दिशा पाहिजे आपल्याला. आणि तो मार्केटमध्ये काय म्हणलं जातं की गुरु करून घ्यावा, पण गुरु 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 करणारा नसावा. बघा बरं का, मी काय गोष्टी का मुद्दाम सांगतो की आपण एखाद्याला विचारलं आणि ते आज सांगतं तुला कळत नाही का मग, मी सांगितलेलं एकदा, मग तू एकदा सांगितलेलं नाही, दहा वेळा सांगितलं तरी त्यांनी विचारल्यानंतर समोरच्यानी जर विचारलं की मला कळलं नाही तर सांगणाऱ्याने दहा वेळा सांगावं, पण त्यांनी चिडू नाही त्याच्यावर. जर चिडत असेल तर तो पण गुरु बाला म्हणजे म्हणायच्या लायकीचा नाही. कारण गुरुकडे जर ज्ञान आहे तर त्याच्याकडे पहिलं संस्कारच नाहीत, तो गुरु बनतोय आज मार्केटला. गुरु कसा पाहिजे मला काय म्हणायचं बघा, आई वडील लेकराला किती जरी चुका केल्या तरी समजून घेतात का नाही? मग पहिले गुरु कोण आहेत?
आई वडील.
आई वडील ते गुरु काही कामाचे नाही.
त्याच्यानंतर लय गुरु. हा, गुरु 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 करणारा नसावा. माझं एका शब्दात उत्तर आहे. गुरु कसा असावा?
गुरु करणार.
चार जणांना धरून चालणारा गुरु असावा.
गुरु आपल्या आपल्या जो काय शिष्य आहे त्याला समजून घेणारा असावा. कारण गुरुनी जर शिष्याला समजून नाही घेतलं तर तो गुरु बनू शकत नाही आणि हा शिष्य बनू शकत नाही.
हम्म.
बरोबर आहे का? आणि आज असं मार्केटमध्ये झालंय की जीव लावणाराचा जीव खाल्ला जातो. बघा बरं का,
बरं.
जीव लावणाराचा जीव खाल्ला जातो आणि जो जीव खातो त्याला जीव लावला जातो.
व्हेरी गुड.
लक्ष झालं का बघा.
हम्म.
आमचे वापरा बायो ऑर्गॅनिकचे जे पण मार्गदर्शक असतील ते बांधावरती येऊन प्लॉट पाहणी करून शेड्यूल लिहून देतात. आता इतरांबद्दल मी काही बोलतच नाही, त्याच्या पुढं काय चाललंय मला काय म्हणायचे कळतं, त्याच्याकडे पुरावा पाहिजे. एका शब्दात उत्तर.
बरोबर.
बरं.
समजा मला काय कळतं त्याचं जर माझ्याकडे प्रत्यक्षित नसन आणि मी त्याच्यावरती किती, आता आपण एवढे जण जर ही वापरा बायो ऑर्गॅनिक लय भारी म्हणून एखाद्या हॉटेला रोडवर जर चर्चा केली, आपल्याला कोण मान्य करेल?
नाही.
आज आपण उभा कुठे?
शेतात बांधावर.
शेत बांधावर उभे
म्हणजे बरोबर आहे का नाही? जर आपण हीच प्लॉट सोडून जर माळावरती, रोडवरती, हॉटेलात, एखाद्या लग्नाच्या कार्याच्या कुठेतरी स्टेजवरती आपण म्हणलं वापरा बायो ऑर्गॅनिक कसं आहे, आणि तुम्ही चांगलं म्हणलं, समोरचं चांगलं कोण ऐकून घेऊन दिलं. म्हणजे
बरोबर.
त्याला डिसिजन मिळालं पाहिजे.
चांगलं काय आहे ती हित आहे वरती.
बरं.
बघून घ्यायचं काय आहे तो.
हा
मग त्याला विचारते काय पद्धत आहे याच्यामध्ये.
हा, कारण हा विषय खूप गंभीर आहे. कारण आज बारकाईने जर अभ्यास केला तर शेती करता करता शेतीत एवढा खर्च होऊन शेतकरी कर्जबाजारी होऊन ती शेती करता करता त्याला शेती विकायची बारी आलेली. त्यासाठी हे वापरा बायो ऑर्गॅनिकचे मार्गदर्शक आणि ही वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनी ह्या गोष्टीला घेऊन खूप सिरियस आहे. जर शेती करताना पिकवत असताना जर शेती शेतकऱ्याला विकायची बारी आली आणि ती शेती प्लॉटिंगवाल्याने घेतली, ते शेतीत उद्या पिकायचं बंद झाले, प्लॉट भरपूर पडतील, भरपूर बंगले पण होतील. पण शेती पिकवताना पिकवणारा जर हारला तर खाणारा काय माती खाईन का?
नाही, बरोबर.
काय खाईन? ह्या गोष्टीला ह्या कंपनीचे मालक खूप सिरियस आहेत. त्यामुळे त्यांचं एकच तळतळीची विनंती की मला मार्गदर्शक असे पाहिजेत बांधाव जाणारे. आणि आता तुम्ही रेलमध्ये सांगा तुमच्याकडे किती वेळा आले
हे आपल्या वेळा आपल्याकडे महिन्यातून सात आठ दहा वेळा होऊन गेले.
आत्तापर्यंत? दहा वेळा येऊन गेले तुमच्याकडे.
हम्म.
मग मला काय म्हणायचं, सात आठ दहा वेळा तुमच्या जसं आठवणीत असाल तसं तुम्ही सांगत.
काही आपलं फोनवरच होय ना.
फोनवर तर तुमचा कधी टाळला का फोन?
नाही.
आज विषय असे ती पण आता त्यातलं एक आता सांगितलं म्हणून आज तुम्ही कुठनं कुणाकडून पण मार्गदर्शन घेतलं आणि तुम्ही फोन लावला आणि त्यांनी उचलला नाही, ते विकून तर गेला तुम्हाला, उचलला नाही, तुमच्या मनाला काय वाटतं साहेब? खरेन सांगा, तुमचे पैसे गेलेत, तुम्हाला काय वाटतं त्यावेळेस?
म्हणजे वाईट वाटेल ना. बिलकुल. हं.
आपण ह्याच्यावर का विश्वास ठेवला? मूर्ख त्यो का मूर्ख मी? हे तुमचा माझा सगळ्यांचाच तोच प्रश्न आहे.
हम्म हम्म.
मग मला काय म्हणायचं, इथं विश्वास द्यायचा आहे आणि विश्वास घ्यायचा आहे आणि त्याची ही आपण सगळे साक्षीदार आहे.
बरोबर आहे का नाही?
हो.
तर तुम्ही सर्वांनी अगदी सरांनी पण अगदी जसं घडलं तसं सांगितलं, तर त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीकडून आमच्या अगदी तुमच्याकडं टायमिंगवरती आले ते आपले अनंतकुमार सुरवडे सर, शिरूर पुणे तिथून आले. एकही रुपये व्हिजिट न घेता तुम्हाला मार्गदर्शन घेतलं त्यांच्याकडून. आमचे गजानन सर करमाळ्यावरून आले ह्या प्लॉट पाहणी करण्यासाठी. तसेच रा- आपले रामेश्वर गोगरे सर ते पण करमाळ्यावरून आले आणि तुम्ही सर्वजण उपस्थित अगदी टायमिंगला राहिला आणि आपल्या शेतकऱ्यांसाठी एक आपण दिशा देण्याचा प्रयत्न करतोय. तुमच्या सर्वांकडून आणि आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीला तुम्ही जशी आहे तशी माहिती प्रेझेंट केली त्याबद्दल सर्वांचं मनापासून खूप खूप आभार.
धन्यवाद.